नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कृषी गौरव पुरस्कार वितरण समारंभाची महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट असून शेतकरी असंख्य अडचणीवर मात करतो. देश बदलण्याची ताकद ही फक्त शेतकऱ्यात आहे, असे प्रतिपादन सेवानिवृत्त पोलीस महासंचालक डॉक्टर प्रताप दिघावकर यांनी केले. भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त जय किसान फार्मर्स फोरम आणि आमची माती आमची माणसंतर्फे रावसाहेब थोरात सभागृह नाशिक येथे झालेल्या कृषी गौरव पुरस्कार वितरण समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दिघावकर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर रमेश ठाकरे होते. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य गोरखभाऊ बोडके, डॉक्टर किसानचे संस्थापक डॉक्टर सुनील दिंडे, कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर, इफकोच्या साधनाताई जाधव, बापूसाहेब शिंदे, पांडुरंग चव्हाण, राजेंद्र गावंडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर रमेश ठाकरे यांनी शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, शेतकऱ्यांची परिस्थिती आणि पंजाबराव देशमुखांचं कार्य याबद्दल मार्गदर्शन केले. प्रारंभी जय किसान फार्मर्स फोरमचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव यांनी प्रास्ताविक केले आणि प्रास्ताविकामध्ये संस्थेचे कार्य आणि वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अडतीस शेतकऱ्यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांमध्ये शिवाजी डांगळे, भारती निरगुडे, विकास निखाडे, आतिश कुमार वाठोरे, प्रदीप मुळीक, संतोष जाधव, सुवर्णा आवारे, सुनील शिंदे, सतीश म्हस्कर, सुमित धारराव, सुरेश घुगे, श्वेता पवार, मयूर शिंदे, रोहिदास पाटील, मा जगदंबा शेतकरी गट, किरण दुकळे, गीता पवार, दत्तात्रय शेरकर, निलेश बागुल, भरत चौधरी, नितीन शेवाळे, नीता गडेकर, गिरीश गावित, सुरेश नाठे, श्रीमती उषा भदाने, अशोक मार्कंड, मधुरा ढिकले, रघुनाथ महाजन, दिलीप कुवर, राहुल गाढवे, अर्चना दिघे, तुळशीराम देशमुख, डॉक्टर ऋषिकेश सोमन, शशिकांत मंगळे, संपत सानप, देवीदास गायकवाड, नामदेव देवरे आणि सागर निकाळे यांचा समावेश होता. यावेळी सेंद्रिय शेतीबद्दल चर्चा, आमची माती आमची माणसं शेतकरी गौरव विशेषांकाचे प्रकाशन झाले. प्रसिद्ध गायिका सुखदा महाजन यांनी सुमधुर गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला, तर प्रसिद्ध निवेदक आणि कलावंत तुषार वाघुळदे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. जय किसान फार्मर्स फोरमचे सचिव गोपीनाथ लामखडे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोरक्षनाथ जाधव, भगवान खरे, निवृत्ती निहारकर, मयूर गौल, सविता जाधव, श्याम गोसावी, संतोष केदारे, प्रशांत दिंडे, बाळासाहेब मते, अशोक देशमुख, सागर रहाणे, सुयोग जाधव, स्नेहल लामखडे, सुनील गमे, हेमंत शिंदे, शकील मनियार, दीपक खोडे, संकेत लामखडे आणि ठेंगे साहेब आदींनी प्रयत्न केले. तर मंडळी, कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.